बदलापूरहून अंबरनाथकडे येणाऱ्या मुख्य रस्त्यावर बदलापूरच्या ग्रामीण रुग्णालयासमोर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. रस्त्यावर असलेले खड्डे आणि पावसाच्या पाण्यामुळे रस्त्याला तलावाचं स्वरूप आलेलं आहे. यामुळे वाहनांचा वेग मंदावत असून वाहतूक कोंडीची समस्या भेडसावू लागली आहे. तर याच ठिकाणी आजवर अनेक दुचाकी चालकांचे अपघातही झाले असून काही जणांना दुखापतही झालेली आहे. हा रस्ता कर्जत, नेरळ, वांगणी, बदलापूर या भागातून डोंबिवली, शिळफाटा, ठाणे, नवी मुंबईला जाण्यासाठी एकमेव मुख्य रस्ता आहे. त्याची अशी दुरावस्था झाल्यामुळे वाहन चालकांमधून संताप व्यक्त होतोय, तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून मात्र याकडे दुर्लक्ष होत असल्याचं पाहायला मिळतंय. याच ठिकाणाहून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांनी, आपण पाहूयात.
मी सध्या आहे अंबरनाथ आणि बदलापूरच्या मध्ये कल्याण कर्जत राज्य महामार्गावर आणि या राज्य महामार्गाची अवस्था आपण पाहू शकताय की पाणी साचलेली जी बाजू आहे ती अंबरनाथची बाजू आहे, तर पुढे बदलापूरची सुरुवात या ठिकाणापासून होते. बदलापूरच्या बाजूला आपण पाहतोय सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पक्के झालेले आहेत, मात्र अंबरनाथच्या दिशेला आपण पाहिलं तर रस्त्यावर मोठा तलाव या ठिकाणी साचलेला आहे. पाऊस जोरदार या सगळ्या परिसरामध्ये सुरू आहे आणि त्यामुळे रस्त्यावर पावसाचं पाणी जमा झालेलं आहे, त्यात खड्डे पडलेले आहेत आणि या सगळ्यातून वाट काढताना वाहन चालकांना मात्र मोठी कसरत करावी लागते. एम I D C कडून या रस्त्याचं काम जे आहे ते करण्यात येत आहे. कॉन्क्रिटीकरणाचं काम काही ठिकाणी या रस्त्याचं सुरू आहे, मात्र तिथपर्यंत काम करून नंतर काम बंद करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी आपण पाहतोय रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. खडी जी आहे, डांबर जे आहे ते सगळं वाहून गेलेलं आहे आणि या मोठ्या खड्ड्यातून वाहन चालकांना वाट काढावी लागते. विशेष करून दुचाकी चालकांचे मोठे हाल या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतोय दुचाकीवर काही लोक येत आहेत आणि त्या लोकांचे या साचलेल्या पाण्यातून वाट काढताना मोठे हाल होत आहेत. या ठिकाणी अनेक अपघात देखील झालेले आहेत, मात्र तरी देखील या रस्त्याची साधी डागडुजी देखील करण्यात येत नाही आणि त्यामुळेच अपघातांचं प्रमाण या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता पक्का रस्ता होईल तेव्हा होईल, पण किमान तात्पुरत्या स्वरूपात तरी या रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी वाहन चालकांकडून केली जाते. Ninad Karmarkar, N D T V Marathi, Ambernath.